श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची रिडिंग जी करणार आहे ते आपण कन्या राशीसाठी आहे. कन्या राशीसाठी एकवीस सॉरी आज तारीख आहे एकवीस एकवीस तारीख आहे. एकवीस तारखेपासून सात दिवसाची जी एनर्जी आहे आपली ती कशी राहील, तुमच्यामध्ये कोणते चेंज होतील, कोणते बदल होतील, हे सगळ्याचा अभ्यास आपण आज करणार आहोत किंवा काय बदलतंय आयुष्यामध्ये हे सगळं आपण आज बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चला चला आपण एनर्जी चेक करूया. बॉटम मध्ये आहे टेन ऑफ सोर्ड्स, निगेटिव्ह आहे थोडंसं, असू दे, त्याला काय हरकत नाही एवढं. पण या आठवड्याची एनर्जी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आठवड्याचा एनर्जी तुम्हाला थर्ड पार्टी सिच्युएशन वरती थोडंसं आहे, लव्ह रिलेशन आहे, अबंडन्स आहे, पण लग्न कुठंतरी जमतंय किंवा दोघांमध्ये वादविवाद होतोय किंवा मतभेद होतोय, दोघांमध्ये काही गोष्टी जमत नाहीत, काही गोष्टींचा बॅलन्स व्यवस्थित क्रिएट होत नाही, अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये घडताना दिसतात. प्रेम, जिव्हाळा, नातेसंबंध या आठवड्यामध्ये सगळं व्यवस्थित राहील किंवा तुम्ही त्यांना वेळ द्याल, तुम्ही त्यांच्याबरोबर सेलिब्रेशन कराल, कुठेतरी फिरायला जाताना दिसताय किंवा अजून काहीतरी असं चांगलं घडतंय जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी चेंज होतोय, बदल होतोय. तर अजून असा एनर्जी आहे की एक डेव्हिल आहे, निगेटिव्ह शक्ती किंवा निगेटिव्ह व्यक्ती, जेणेकरून तुम्हाला त्यांच्यापासून त्रास होतोय किंवा तुमचं लव्ह रिलेशन कुठेतरी स्टॉप होतोय, त्यांच्यामुळे तुमच्यामध्ये व्यवस्थित काही गोष्टी घडत नाहीये, जेणेकरून तुमचं लग्न किंवा भविष्यात जाऊन काही प्लॅनिंग तुमच्या असतील किंवा तुम्हाला लव्ह रिलेशन ठेवायचं आहे किंवा एक्स्ट्रा मॅरिड अफेअर आहे ते सुद्धा दिसतंय, एक्स्ट्रा मॅरिड अफेअर आहे किंवा बाहेर गावी कुठं बाहेर जाऊन से सेटल व्हायचं आहे थर्ड पार्टीशी, तर ते सुद्धा होत नाहीये किंवा त्या व्यक्तीमध्ये, त्या गोष्टींमध्ये, त्या घटनेमध्ये एक व्यक्ती आहे जो तुमच्यामध्ये उपलब्ध आहे किंवा तुमच्या आडवा उभा आहे, जेणेकरून हा ह्या काही गोष्टी आहेत त्या कंप्लीट होत नाहीत, व्यवस्थित मार्गी लागत नाहीयेत. तर लक्ष्मीचं सुद्धा तुम्हाला म्हणजे एक चांगली व्यक्ती आहे, तुमचं चांग स्वतःचं तुमचं इथलं धनलक्ष्मी किंवा एक वर्चस्व चांगलं आहे तुमचं, धन संपत्ती, वाडवडिलांचं म्हणजे पूर्वजांचं काहीतरी तुम्हाला पुण्य असणे किंवा त्यांचा आशीर्वाद असणे, त्यांच्या काही धनसंपत्ती तुम्हाला मिळणे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी शुभ आहेत. पण लव्ह रिलेशनमध्ये मुलाबाळांसाठी असेल किंवा भविष्यासाठी असेल, काही गोष्टी तुम्हाला त्रासदायक असतील, ह्या गोष्टी तुम्हाला या पास्टमध्ये जरी घडल्या असतील किंवा आता चालूला सुद्धा असतील, तर या आठवड्यामध्ये त्या गोष्टींचा सुद्धा काहीतरी इफेक्ट होताना दिसतो, काहीतरी परिणाम होताना दिसतो आहे. कोणीतरी निगेटिव्ह बोलणं, निगेटिव्ह वागणं, तुम्हाला कमीपणा देणं किंवा तुम्हाला तुमच्याशी वागणं व्यवस्थित नसणं, अशा काही गोष्टी तुम्हाला या आठवड्यामध्ये घडताना दिसत आहेत. तर कवड्यांवरती आपण एनर्जी चेक करणार आहोत की तुमच्यामध्ये कोणता बदल घडेल किंवा काय बदल आहे तुमच्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, मी मगाशीच सांगितलं होतं, पण ते कन्फर्म आता मी सांगते तुम्हाला की खरंच आहे की थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये आहे. तर अजून अशी एनर्जी आहे की मार्ग व्यवस्थित धरा, मार्ग सोडू नका, चुकीच्या मार्गाला जाऊ नका. जर कोणी आयुष्यात तसं व्यक्ती तुमच्या असेल किंवा मी मगाशी तुम्हाला सांगितले थर्ड पार्टीशी डील करून किंवा थर्ड पार्टीशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला बाहेर देशी किंवा परदेशी जाऊन कुठेतरी शिफ्ट होऊन राहायचं असेल तर तो मार्ग व्यवस्थित निवडला पाहिजे तुम्हाला. तो जरी एक चांगल्या हेतूने जर असेल तर तुम्हाला त्यात यश मिळेल किंवा जर तुमच्या फॅमिलीला किंवा दुसऱ्या व्यक्तीला त्रास देऊन जर तुम्ही जर ह्या काही गोष्टी करत असाल तर तुम्हाला नक्कीच की हा विचार केला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला भविष्यात जाऊन काही त्रास नाही झाला पाहिजे. वाईट कर्माची फळं वाईटच मिळत असतात, त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत बॅलन्स व्यवस्थित करायचा आहे, योग्य मार्ग सोडायचा नाहीये. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. एनर्जी छान आहे तुमची, उजवा कौल आहे देवीचा. फक्त कसं आहे, लहान मुलांवरती लक्ष ठेवणे, लहान मुलांचं करिअर बघणे. खूप जणांसाठी सिलेक्ट म्हणजे सिलेक्शन व्हायचं असेल मिलिटरीमध्ये, बाहेरगावी जायचं असेल, कुठेतरी परदेशी सेटल व्हायचं असेल, तो सुद्धा योग चांगला आहे. फक्त या आठवड्यामध्ये त्याची प्रोसेस तुम्ही करत असाल किंवा त्याच्यासाठी सेटल होण्यासाठी प्रयत्न जरी करत असाल तरी ते लवकरात लवकर कंप्लीट होऊन जाईल असा कौल आहे किंवा असा इच्छा आहे देवीची. ते लवकर तुमच्या आयुष्यामध्ये एंट्री होताना दिसतंय किंवा दोन हजार सव्वीस मध्ये त्या काही गोष्टी आहेत, नवीन ग्रहमान, नवीन वेळ, नवीन अपॉर्च्युनिटी, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात एक सेलिब्रेशन घेऊन येताना दिसत आहे. तर चला आपण आता एनर्जी चेक करूयात की आता जे समोर जे आपले आहे ती पौर्णिमेची एनर्जी आहे किंवा किंवा आता एनर्जी आहे पौर्णिमा, त्याबद्दल आपण जरा काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या आपण बघणार आहोत की पौर्णिमेकडून तुम्हाला कोणता संदेश आहे, पौर्णिमेकडून कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहेत. तर चला आपण एनर्जी चेक करूयात कन्या राशीसाठी.
तर तुम्हाला हा देते. तर सॉरी, थोडं डिस्टर्ब झालं तुम्हाला. हां, तर पौर्णिमेची जी एनर्जी आपण चेक करणार आहोत ती पौर्णिमेची एनर्जी मगाशी जी आपण बघितली ते चंद्र परिवर्तन के लिए तयार है. तुमच्यामध्ये परिवर्तन म्हणजे चांगल्या काही सकारात्मक गोष्टी घडताना किंवा तुमच्यामध्ये ग्रहमान बदलताना तुमच्यामध्ये काहीतरी चेंज होताना दिसतो आहे. चांगल्या गोष्टींचा तुमच्यामध्ये बदल होताना दिसतोय. लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चेंज होताना दिसतोय. तर सरस्वती मातेचा संदेश आहे तुम्हाला, जेणेकरून निर्णयाची वेळ आलेली आहे, निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. पौर्णिमेच्या कार्ड जे आपण बघितलं त्या डेकमधून सुद्धा तुम्हाला तेच सांगण्यात आलेलं आहे आणि या डेकमधून सुद्धा ते सांगण्यात आलेले आहे की निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, काहीतरी चांगला निर्णय घ्यायचा आहे. कवड्यांवरती सुद्धा मी तुम्हाला सांगितलं त्यामध्ये सुद्धा योग्य मार्ग निवडायचा आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये काही सकारात्मक गोष्टी असतील तर होऊन जातील. तर हे कधीपर्यंत बदलेल? पूर्ण तयारी असल्याशिवाय बदलणार नाही. पूर्ण वेळ चांगली यायला पाहिजे. सगळ्या गोष्टी तेव्हा तुमच्या आयुष्यातून बदलतील किंवा तेव्हा काहीतरी चांगलं घडेल, पॉझिटिव्ह घडेल. तर श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा काय सांगताना दिसत आहेत आपल्याला? गणपती बाप्पांची एनर्जी आपण चेक करूया. येस, प्रेम करण्याची कपॅसिटी असली पाहिजे. प्रेम करण्याची म्हणजे कपॅसिटी असणं गरजेचं आहे. चांगलं राहणं, चांगलं वागणं किंवा एक प्रेमाची भावना चांगली असणं, कपॅसिटी आपली चांगलं तेवढी स्ट्रॉंग असणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी योग्य पाहिजेत. जेणेकरून थर्ड पार्टीशी डील करत असाल किंवा अजून काही तुमच्या आयुष्यात सुरू असेल किंवा परदेशी जाऊन सेटल व्हायचं असेल तर स्वतःवरती सुद्धा प्रेम तितकंच करायचं आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यात त्या काही गोष्टी असतील त्या व्यवस्थित घडतील किंवा आई वडिलांच्या बरोबर रिलेशन तुमचं काही असेल तर त्यांच्याशी सुद्धा सुद्धा रिलेशन आपलं चांगलं असणं गरजेचं आहे. तर श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, जेणेकरून लवकरात लवकर तुमची एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.